नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आले बाजाराविषयी आपण थोडक्यात चर्चा करणार आहे. तर आज नऊ फेब मार्च नऊ मार्चवरती आपण आज आले बाजाराचे भाव बघणार आहे. तर नऊ मार्चला आले बाजाराची जर आपण स्थिती जर बघितली तर अजून स्थिती जी आहे ती सध्या स्थिर आहे बाजाराची, कोणती तेजी आपल्याला बाजारामध्ये दिसत नाही. आणि त्यामध्ये आपण विचार जर केला आता तर भरपूर शेतकरी पण अजून प्लॉट देत आहे आणि ज्या शेतकऱ्यांकडं आपल्याला त्या शेतकऱ्यांना सांगणं आहे, ज्या शेतकऱ्यांकडं अजून पण दोन दोन तीन तीन एकर क्षेत्र लागवड आहे त्या शेतकऱ्याने त्याच्यातली जर आपल्याकडून अजून पन्नास टक्के अद्रक दिली तर आपल्याला भाव चांगला भेटेल. कारण की सव्वीसशे पंचवीसशे रुपये भाव पण हा खूप कमी भाव नाही आहे. पण काय पूर्ण जास्त माल जर आपण दाबून धरला नंतर आपल्या परत हे डाऊनफॉल चालू होऊ शकतो अद्रक पिकामध्ये. कारण की काय असतं की ह्यावर्षी जर तुमच्याकडं चांगल्या दर्जाचा जर बेण्याचा प्लॉट असेल तरच तुम्हाला चांगला भाव मिळू शकतो. पण जर आपल्याकडे अजून पण सड लागलेले प्लॉट असतील, ते सड लागलेले प्लॉट जर आपण अजून पण ठेवण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला याच्यामध्ये कुठेतरी नुकसान सहन करावं लागू शकतं. कारण की काय आहे की मार्केट हे आता जर बघितलं तुम्ही तर मार्च मार्च एंडपर्यंत तुम्हाला बेण्याला डिमांड येऊ शकते आणि एप्रिलमध्ये फुल मार्च एप्रिलमध्ये पूर्ण डेम बेण्यासाठी डिमांड करतात फार्मर. आणि जे नवीन फार्मर इंटरेस्ट असतात किंवा ते जुन्या फार्मरकडं पण भरपूर ठिकाणी नवीन बेण्याचा ख कल असतो खरेदीकडं, जुन्या फार्मरचा पण त्यांना बेण्याचा बदल करायचा असतो बेण्यामध्ये, ते फार्मर पण नवीन चांगल्या प्रकारचं बेणं शोधत असतात. तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या याच्यामध्ये. कारण की काय असतं, कोणी पण बेणं घेताना एकदम क्लीन प्लॉट घेतं, कोणतेही सड लागलेलं प्लॉट आपल्याला आपल्या लागवडीसाठी निवड करत नाही कोणी सड लागल्या प्लॉटची, हे पण आपल्याला लक्षात घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे कसं आहे की आपण जर आता आपल्याकडे दोन दोन तीन तीन एकर प्लॉट असेल तर आपण त्याच्यातला एक एक प्लॉट देण्यासाठी काहीच हरकत नाही. कारण की अजून मी भरपूर मार्केटमध्ये बघतोय की अजून भरपूर शेतकऱ्यांकडे पूर्ण आलं म्हणजे जवळपास तसंच तसं आहे, त्यांनी दिलेलं नाही अजून पूर्ण. ज्यांनी जर समजा तीन एकर लागवड केली असेल तर त्यांच्याकडे अजून तीन ते तीन एकरचे प्लॉट पूर्ण त्यांच्याकडं अवेलेबल आहे. तर हे सर्व जर गोष्टी आपण बघितल्या तर मालाची अजून मार्केटमध्ये भरपूर उपलब्धता आहे आणि एकदा जर माल काढायला सुरुवात झाली तर भरपूर याच्यामध्ये आपल्याला आणखीन भाव थोडेफार पडू शकतात, भाव हे परत दोन हजार बावीसशे रुपयापर्यंत जाऊ शकतात. त्यामुळे कसं आपल्याला माल पूर्ण दाबून धरायचा नाही, आपल्याला टप्प्याटप्प्याने माल देत राहायचा आहे. त्याच्यामुळे आपले जे भाव हे स्थिर राहतील, याचा आपल्याला नक्कीच फायदा घ्यायचा आहे. कारण की आपण जर एकदमच माल द्यायला लागलो, आता जर माल दिला एकदा जर माल दिला आपण तर आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला नुकसान सहन करावं लागू शकतात. आता भरपूर शेतकऱ्यांचं आपण बघतोय की पाण्याची टंचाई भरपूर येते पा शेतकऱ्यांना. सगळ्यात मेजर जर प्रॉब्लेम आहे तर सध्या पाणी टंचाई आलेली आली पिकामध्ये. आणि आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्हाला आपण जे पाण्याचे नियोजन करणं पण खूप गरजेचं असतं. जर इथून पुढे आता टेम्परेचर वाढायला लागलं की तुमचा सड लागलेला बाग आहे तो पूर्ण तो नंतर त्याचं वाढ होत चालते, तो भाग पुढं पुढं सरकत चालतो, थोडंफार तिथं माल खराब होत राहतो, हे आपल्याला पण लक्षात घ्यायचं आहे. आणि जर तुम्ही खोडा प्लॉटचं जर नियोजन करत असाल तर खोडा प्लॉटमध्ये पण किडीचं त्याचं नियोजन करणं खूप महत्त्वाचं असतं, कारण की जर आपण किडीचं पण व्यवस्थापन नाही केलं तर आपल्याला हुमणी अळीचा त्याचा खूप प्रादुर्भाव होऊ शकतो. प्रादुर्भाव वाढल्यामुळे आपला भरपूर माल हा खराब निघू शकतो, हे आपल्याला एक लक्षात घ्यायचं आहे. कारण की खोडा प्लॉटचं नियोजन करण्यासाठी तुम्हाला त्याला ज्या हुमणी अळीला कंट्रोल करणं खूप महत्त्वाचं असतं, कारण की हुमणी अळीचा प्रादुर्भाव जास्त असतो, कारण की टेम्परेचर वाढल्यामुळे हुमणी अळीचा प्रादुर्भाव वाढतो. हुमणी अळीला कंट्रोल करण्यासाठी आपल्याला ओल चांगली द्यावं लागत असते. जर ओल आपण चांगली नाही देऊ शकलो तर हुमणी अळी आपल्याला भरपूर प्रमाणात आपल्या आलेमध्ये चई लागू शकते. आपल्या आले पिकाला चई लागल्यामुळं पण आपल्याला मार्केटमध्ये पाहिजे त्या प्रमाणात भाव मिळत नाही, आपला माल हा खराब होतो. तर या असे भरपूर शेतकऱ्यांचे अनुभव आहे की जे आपण तुम्हाला सांगतोय शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये याच्या थ्रू. तर आपले नुकसान होणे याची आपल्याला काळजी घ्यायची. जर तुम्हाला खोडाट जरी ठेवणार असेल तर तुम्हाला त्याचं व्यवस्थित नियोजन, किडीचं नियोज नियोजन करणं खूप गरजेचं आहे याच्यामध्ये. तर आजचे जर भाव बघितले आपण तर पंचवीसशे रुपये ते सव्वीसशे रुपयाच्या दरम्यान चालू आहे मार्केटचे, आणि खराब क्वालिटीचा जर माल असेल तर आठशे ते हजार रुपये प्रति क्विंटलच्या हिशोबानं चालू आहे. तर अजून सध्या व्यापारी एकदम म्हणजे संतगतीनं माल खरेदी करताय, असे कुठे एकदम फास्ट गतीनं सौदे होत नाही आहे. जी मागं एक मुवमेंट आली होती त्या मुवमेंटमध्ये भरपूर शेतकऱ्यांना फायदा झालेला आहे, त्याचा बेनिफिट झालेला आहे. पण अजून आता एवढं सगळं आपण जर बघितलं मार्केटमध्ये तर जर अजून काही चेंजेस झाले तर तुम्हाला मी नक्की त्याच्याविषयी अपडेट देईल. धन्यवाद.